K D Choudhary Dalimb yard Pune या पेढीवरती आज आवक जास्त होऊन सुद्धा रेट हे चांगले राहिले. त्याचं कारण एक होतं की आपण ज्योती सणाचा इफेक्ट होईल 17 तारीख, 18 तारीख, 19 तारीख हे आवर्जून सांगितलं. परंतु हा इफेक्ट जरी होत असेल तरी पुढेही जाऊन उठाव हा राहणार आहे, कारण गणपती उठल्यावर खऱ्या अर्थाने बाजार टिकतील हे आपण जे सांगितलं त्याप्रमाणे आज आपल्याला या ठिकाणी जाणवलं की आज 100 ग्रॅमची जी गोटी आहे, 100 ग्रॅम पण नाही आहे, कमी ग्रॅमची 70-80 ग्रॅमच्या गोटीला सुद्धा आणि वर 100-125 ग्रॅमची गोटी जर आपण मिक्स पाहिली तर आज 120 रुपयाचा रेट या ठिकाणी गेलेला पाहायला भेटतोय. खरं तर आज 120, 130, 140 रुपयांनी जागेवरती सौदे होत आहेत, पण ते गोटीच्या रेटमध्ये ज्यावेळेस माल नेत आहेत त्यावेळेस अशा मालांना मार्केटमध्ये रेट आहे हे शेतकऱ्यांना जर माहिती करून घ्यायचं असेल तर आपण मोकळं आलं पाहिजे, हे आवर्जून आपण नेहमी सांगतो. त्यानंतर 137 रुपये रेट आज या ठिकाणी गेलेला आहे. वरती 177 रुपये साईज पाहिले तर 150 175-200 ग्रॅमची साईज 177 रुपये आणि वर साधारणतः 200-250 ग्रॅम 300 ग्रॅमच्या आतमध्ये 215 रुपये हा रेट पाहताना आता साईज हा प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम मिळणार आहे, कारण उन्हाळ्यामधली जी सेटिंग आहेत किंवा उन्हाळ्यामध्ये पाण्याचं कमतरता, त्याच्यामुळे आता इथून पुढे साईज कमीच येणार आहे, परंतु रेट हा चांगला भेटणार आहे. कारण ज्योती या सणाचा इफेक्ट हा आपल्याला भेटावा म्हणून आपण 2-3 दिवस आवक जरी वाढवली तरी रेट हे वाढते राहिले. आणि मधल्या काळात गणपतीच्या वेळेस आपण कोणत्या टायमिंगला माल काढायचा हेही शेतकऱ्यांना सांगितलं, म्हणून आज शेतकरी ज्यावेळेस इथे येत आहेत त्यावेळेस समाधान व्यक्त करतात. आज तुमचा इथं माल आलेला होता, 105 रुपयाने तुमचा माल गेला, तर तुम्हाला आज या ठिकाणी आल्याच्या नंतर मागचे इफेक्ट आजचे इफेक्ट काय फरक जाणवतो आपल्याला?
नाही, बराचसा फरक झाला आहे रेटमध्ये बी फरक झाला आहे. माल बारीक असून रेट चांगले मिळाले, बारक्या मालाला सुद्धा रेट चांगले मिळालेले आहेत आणि आम्ही हे रेट पाहून समाधानी आहे. जागेवर देण्यापेक्षा.
तुमचं नाव सांगा, संपूर्ण गाव सांगा.
माझं नाव वैभव अरुण जाधव, मुक्काम पोस्ट अकोळनेर, तालुका नगर.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आज 60 ग्रॅम, 70 ग्रॅम आणि 50 ग्रॅमच्या आसपासच गोटी असेल. 50 ग्रॅम ते साधारणतः 100-125 ग्रॅमची गोटी असेल, 105 रुपये रेट गेला. मालाला कलर आहे पण साईज लहान आहे, परंतु हे बरेचसे माल कलरचे जे 150 ग्रॅमच्या वर किंवा 100 ग्रॅमच्या वर नेतात त्यावेळेस 50-60 ग्रॅमची गोटी ही साईडला फेकली जाते आणि त्यातनं आपलं जे नुकसान होतं. पण आज तीच गोटी 105 रुपये आज इथं गेली. आता तुम्ही किती दिवसापासून येतात, तुमचा काय अनुभव आहे मार्केटला?
माझ्या आता दुसरी ट्रिप आहे. इथं आल्यानंतर तुम्ही जे व्हिडिओ सांगितले त्याप्रमाणे सगळा कारभार इथं चालतोय. रेट बी व्यवस्थित भेटतात. जागेवर देण्यापेक्षा मार्केटला आल्यानंतर कळतं कोणता माल कोणत्या रेंजमध्ये कोणत्या रेटमध्ये विकतोय आणि निश्चित फायदा होतोय शेतकऱ्याचा. आमचा फायदा होऊ राहिला.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांना IQ माहिती असते की आपण मार्केटला गेल्यानंतर फायदा होईल का तोटा होईल, ही संभ्रमावस्था असते आणि आपण जागेवर देण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस आपण द्विधा मनस्थितीत राहतो. तर त्यावेळेस मार्केटला आल्याच्या नंतर आज आवकही जादा आहे, रेटही चांगले आहे. म्हणजे जर आवक वाढली म्हणून रेट पडत नाही, कारण इथं प्रचंड ग्राहक हा वेगवेगळ्या राज्यामध्ये माल पाठवणार आहे, लोकल ग्राहक आहे. त्यामुळे इथं सकाळी आपण ज्यावेळेस मार्केट चालू करतो, आज 5:30 वाजता मार्केट सकाळ सकाळ चालू होऊन ही सगळी गर्दी ही ज्यावेळेस गाड्यावरती माल जातो, हातगाड्यावरती माल ज्यावेळेस सकाळी सकाळी जातो त्यावेळेस तो वेगळ्या शहरामध्ये लवकर पोहोचावा म्हणून लवकर निलाव होतो आणि आपण बऱ्यापैकी गाडी लवकर आणली पाहिजे, निवड लवकर झाली पाहिजे, हेही या निमित्तानं सांगू इच्छितो. तर बऱ्यापैकी असे अनुभव घेण्यासाठी शेतकरी मोकळे पण आले पाहिजेत, जेणेकरून माल आणा ही भूमिका मी कधीच ठेवलेली नाही. तुम्ही माल आणला होता, तुम्ही बरोबर आलेला आहे, पण बरोबर येत असताना शेतकऱ्यांनी एक दुसऱ्याला विचारपूस केली पाहिजे किंवा आपण आता मार्केटला देतोय ती योग्य की जागेवर देतोय योग्य. तर तुम्ही आज बरोबर आला, फक्त माल नव्हता नसताना आला का माल आहे
नाही, गाडी गाडी
आपली? अच्छा, आपली गाडी. पण आता इथं आमच्याकडे तर काय कमिशन भेटत नाही. हा, पण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस कमिशन भेटतं,
कमिशनचा काय विषय? बाहेर कमिशन भेटतं.
बाहेर कमिशन भेटतं. पण शेवट गाडीवाले पण चांगले आहेत की आपल्या शेतकऱ्याचा जर फायदा झाला, शेतकऱ्याचा फायदा झाला तर गाडीला कंटिन्यू माल येणार, बरोबर का नाही? आणि जर आपण कमिशनवारी पाहिलं तर शेवट शेतकऱ्याचं नुकसान जर झालं तर माल गाडीला कमी भेटणार. आणि त्यामुळे एक आता यांची गाडी मला वाटते फुलावरती गाडी जास्त प्रमाणात चालते आणि फुलं म्हणजे सगळा किचकट विषय, थोडा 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 माल सगळ्यांचा गोळा करायचा. तर असो अशा चांगल्या गाडीवाल्यांचाही सुद्धा ज्यावेळेस शेतकरी पसंती देतात त्यावेळेस गाडीवाला आणि शेतकरी हा K D Choudhary डाळिंब यार्डला नेहमीच पसंती देताना मला पाहायला भेटला. आणि तुम्हाला एक चांगला अनुभव या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा इतर शेतकऱ्यांना नक्कीच सांगू शकता. धन्यवाद.